पुणे शहर शिवा संघटनेच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार. नुकत्याच पार पडलेल्या पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका 2026 मध्ये शिवा संघटना पुणे शहर शाखेच्या वतीने प्रभाग क्रमांक 40 या वार्डामध्ये भाजपच्या अधिकृत उमेदवारांना शिवा संघटनेने जाहीर पाठिंबा दिलेला होता. ते चारही उमेदवार भरघोस मतांनी विजयी झालेले आहेत. या चारही विजयी झालेल्या नगरसेवकांचा सत्कार पुणे शहर शिवा संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी शिवा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय श्री शैलेशजी जकापुरे, पुणे शहर अध्यक्ष वैजनाथजी अपशेट्टी, प्रसिद्ध उद्योजक प्रदीपदादा हत्ते, दौंड तालुका शिवा संघटना अध्यक्ष धोंडेबा बिराजदार यांच्या हस्ते वार्ड क्रमांक 40च्या विजयी उमेदवारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नागेश राजमाने, गुरुराज गानगडे पाटील, मल्लेश तालिकोटे, शरणाप्पा कोरे, कल्याणी शेठ, महाळाप्पा घोडके इत्यादी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनी शिवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.